अकोट ते बोर्डी या रस्त्याच्या दुतर्फा एकोणावीस जून रोजी नारळ फोडून वृक्षारोपणाचा प्रारंभ करण्यात आलाय. सामाजिक वनीकरणाची वृक्षारोपण लागवड करण्यासाठी या मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. अकोट ते बोर्डी हे गाव सहा किलोमीटर अंतर असून यामध्ये दुतर्फी वृक्षारोपण करण्यात आले आहे. यामध्ये सामाजिक वनीकरणाने या रोडला तीन हजार वृक्षांची जोपासना करण्यासाठी सामाजिक वनपरिक्षेत्र सीमा बितोडे मॅडम यांनी बोर्डी ग्रामपंचायत येथे सरपंच, उपसरपंच राजेश भालतिलक यांनी वृक्षारोपणासाठी होकार दिल्यामुळे या गावात पूर्ण वृक्षारोपणाची तीन हजार झाडे अकोट ते बोर्डी रोडला लावण्यात आली आहे. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब ताळे, पत्रकार विठ्ठल येवोकार, नरेंद्र कोडे, साजिद शेख, रोजगार सेवक विलास भालतिलक, विनोद गये, डॉक्टर ताळे, विजय ताळे, समाधान चंदन यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार, अकोट.
आज दिनांक अठरा रोजी सामाजिक वनीकरण अकोट आणि बोर्डी ग्रामपंचायतच्या वतीनं बोर्डी येथील जुना बोर्डी रस्ता इथं वृक्षारोपण करण्यात येत आहे. आज आपल्या भारतातील तसेच महाराष्ट्रातील वाढती वृक्षतोड आणि वाढते काँक्रिटीकरण यांच्यामुळे जो तापमानाचा पारा वाढलेला आहे तो कमी करण्यासाठी आणि पर्जन्यमान व्यवस्थित करण्यासाठी एक शासनाने आणि सामाजिक वनीकरण यांनी जो घेतलेला उपक्रम आहे हा एकदम आजच्या काळाची गरज आहे आणि त्याचे वृक्षारोपण करून त्यांनी ग्रामपंचायतला सोबत घेऊन त्यांचे संगोपन आणि ज्यांच्या शेतकऱ्यांच्या ज्या रोडच्या साईडनं लागवड होत आहे वृक्षांची, त्या शेतकऱ्यांनाही आम्ही सोबत घेऊन एक सामाजिक मा ध्येय म्हणून त्या वृक्षाचे सर्वांनी आपल्या शेतातील जसे संत्रा आणि बागायतदार शेतकरी संत्रा आणि निंबूची काळजी घेतात तसे ह्या रस्त्याच्या कडेच्या झाडीची कडेला लावलेले शासनाने आणि सामाजिक वनीकरण यांनी लावलेले वृक्ष त्या सर्व शेतकऱ्यांनी जोपासावे आणि तशी ग्वाही आमच्या येथील बोर्डी येथील सर्व नागरिकांनी दिलेली आहे. आणि आपण जे ध्येय आम्हाला अकोट ते बोर्डीपर्यंत तीन हजार झाडांचं दिलेलं आहे त्यांची निगा आम्ही आमच्या शेतातील घरच्या वृक्षासारखी घेऊ आणि एक जो निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे तो जाग्यावर आणण्यासाठी आणि तापमान कमी होण्यासाठी आणि पर्जन्यमान चांगलं होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी ह्या वृक्षांचं संगोपन करणं हे सर्व शेतकऱ्यांचं तसेच भारतातील महाराष्ट्रातील नागरिकांचं कृत कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडू आणि एक आदर्श ह्या संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही ह्या वृक्ष संगोपनातून देऊ अशी मी गावकऱ्यांच्या वतीनं ग्वाही देतो.